मी हरिद्वारहून आले, भाजपची मंडल अध्यक्ष आहे. थू थू अशा भाजपवर, अशा घाणेरड्या भाजपवर ज्यांनी आज आम्हाला रडवलंय. हा व्हिडिओ आहे उत्तराखंडची राजधानी देहरादून इथला. चार जानेवारीला देहरादून इथं हजारो लोक रस्त्यावरती उतरले होते. प्रचंड मोठं आंदोलन झालं. आंदोलकांनी मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानाला घेरण्याचा प्रयत्न केला. या आंदोलनातली भाजपच्या महिला नेत्यांची ही प्रतिक्रिया सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होते. फक्त देहरादूनच नाही तर उत्तराखंडच्या गावागावांमध्ये सध्या अशा प्रकारची आंदोलन होत आहेत. हजारो लोक रस्त्यावर उतरून न्याय मिळण्याची मागणी करतायत. पण राज्यभरात ही आंदोलनं का होत आहेत? तर यामागचं कारण आहे तीन वर्षांपूर्वीची एक घटना, ज्या घटनेमुळं फक्त उत्तराखंडच नाही तर अख्खा देश हादरला होता. ही घटना म्हणजे अंकिता भंडारी हत्याकांड. पण तीन वर्षांपूर्वी घडलेल्या या घटनेवरून उत्तराखंड आत्ता का पेटलाय? तिथं भाजप सरकारवरती काय आरोप होत आहेत? अंकिता भंडारी हत्याकांड नेमकं काय होतं? त्याची आत्ता एवढी चर्चा का? सगळी माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी अंकिता भंडारी हत्याकांड काय आहे ते पाहूयात. ही घटना आहे सप्टेंबर दोन हजार बावीस मधली. एकोणीस वर्षांची अंकिता भंडारी ही उत्तराखंडच्या ऋषिकेश जवळच्या वनतरा रिसॉर्टमध्ये रिसेप्शनिस्ट म्हणून काम करत होती. अठरा सप्टेंबरला अंकिता अचानक गायब झाली. त्यानंतर तिच्या वडिलांनी रिसॉर्टमध्ये जाऊन चौकशी केली, पण ती सापडली नाही. त्यानंतर त्यांनी अंकिता बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली. तक्रारीनंतर पोलिसांनी तपास सुरू केला. पोलिसांनी रिसॉर्टच्या मालक पुलकित आर्य याची चौकशी केली. पुलकित आर्य हा तेव्हाचे भाजपचे नेते विनोद आर्य यांचा मुलगा. पोलीस चौकशीत पुलकितनं सांगितलं की अंकिता भंडारी ही रिसॉर्टमधल्या एका खोलीत राहत होती. ती काही दिवसांपासून मानसिक तणावात होती, म्हणूनच तो आणि त्याचे मित्र अठरा सप्टेंबरला अंकिताला घेऊन ऋषिकेशला गेलो होतो. ते रात्री उशिरा परतले आणि रिसॉर्टमधल्या त्यांच्या वेगवेगळ्या खोल्यांमध्ये झोपायला गेले. एकोणीस सप्टेंबरच्या सकाळी अंकिता तिच्या खोलीतून गायब होती असं पुलकितनं सांगितलंय. यानंतर पोलिसांनी रिसॉर्टच्या कर्मचाऱ्यांची चौकशी केली तेव्हा त्यांनी सांगितलं की अंकिता पुलकित आणि त्याच्या मित्रांसोबत ऋषिकेशला गेली होती, पण ती परत आलीच नाही. यानंतर पोलिसांनी ऋषिकेशला जाणाऱ्या रस्त्यांवरच्या सगळ्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे फुटेज चेक केले. त्यातून समोर आलं की रिसॉर्टमधून चार लोक बाहेर पडले होते, पण तिघच परत आले. म्हणजेच पुलकित पोलिसांसमोर खोटं बोलला होता. यानंतर पोलिसांचा संशय आणखीन वाढला. पोलिसांनी पुलकितची कसून चौकशी केली. यानंतर पुलकितनं कबूल केलं की त्यानं आणि त्याच्या मित्रांनी अंकिता भंडारी हिला गंगा नदीत ढकलून दिलं होतं. त्यानंतर बचाव पथकानं गंगा नदीच्या चिला कालव्यातून अंकिताचा मृतदेह बाहेर काढला. पोलीस तपासात समोर आलं की पुलकित आर्य आणि त्याच्या मित्रांनी अंकिता भंडारी सोबत अश्लील कृत्य करण्याचा प्रयत्न केला होता. त्याला तिनं विरोध केला, ज्यामुळे चिडलेल्या आर्य आणि त्याच्या साथीदारांनी अंकिताला चिला कालव्यात ढकलून दिलं. त्यात तिचा मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांनी पुलकित आर्य, रिसॉर्टचा मॅनेजर सौरभ भास्कर आणि असिस्टंट मॅनेजर अंकित गुप्ता याला अटक केली. या तिघांनाही मे दोन हजार पंचवीस मध्ये कोटद्वार इथल्या जिल्हा न्यायालयानं खून आणि अपहरणाच्या आरोपांखाली दोषी ठरवून जन्मठेपेची शिक्षा सुनावली. त्यावेळी उत्तराखंडसह देशभरात हे प्रकरण प्रचंड गाजलं होतं.
एकोणीस वर्षांच्या मुलीची अशा प्रकारे हत्या झाल्यानं वातावरण तापलं होतं. अंकिताच्या हत्येनंतर संतप्त जमावानं पुलकित आर्य याच्या रिसॉर्टला पेटवून दिलं होतं. स्थानिक भाजपा आमदार रेणू बिष्ट यांच्या गाडीची तोडफोड झाली होती. प्रकरण वाढत असल्याचं पाहून मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी यांनी पुलकितचा रिसॉर्ट बुलडोजरनं पाडण्याचे आदेश दिले होते. या घटनेनंतर भाजपनं पुलकितचे वडील आणि सरकारमधले माजी मंत्री विनोद आर्य यांना पक्षामधून बाहेर केलं. आर्य हे भाजप ओबीसी मोर्चांच्या राष्ट्रीय कार्यकारिणीचे सदस्य आणि उत्तर प्रदेशचे सहप्रभारी सुद्धा होते. पुलकितचा भाऊ अंकित आर्य यालाही उत्तराखंड ओबीसी कल्याण आयोगाच्या उपाध्यक्ष पदावरून काढून टाकण्यात आलं होतं. आता एवढं सगळं घडल्यानंतर तीन वर्षांनी ही घटना पुन्हा का चर्चेत आले आणि त्यावरून उत्तराखंडमधलं वातावरण एवढं का तापलंय ते बघूयात. ही घटना पुन्हा चर्चेत येण्यामागचं कारण म्हणजे एक ऑडिओ क्लिप आणि त्यातला व्ही I P हा शब्द. त्याचं झालं असं की नुकतंच एकोणतीस डिसेंबरला उर्मिला सनावर नावाच्या एका महिलेनं सोशल मीडियावरती एक व्हिडिओ पोस्ट केला. त्या व्हिडिओमध्ये ती दावा करते की अंकिता भंडारी हिची हत्या करण्यात आली, कारण ती ज्या रिसॉर्टमध्ये काम करत होती तिथं तिनं एका व्ही I P व्यक्तीला स्पेशल सर्व्हिस द्यायला नकार दिला होता. या व्हिडिओनंतर उर्मिला सनावरनं एक ऑडिओ क्लिपही जारी केली, ज्यामध्ये दावा करण्यात आलाय की अंकिताच्या हत्येसाठी व्ही I P नेता जबाबदार आहे. ऑडिओ क्लिपमध्ये व्ही I P नेत्याचं नाव घेण्यात आलं होतं. महत्त्वाचं म्हणजे या केसमध्ये याआधीही अंकिता भंडारीची एक चॅट समोर आली होती. आपल्या जवळच्या व्यक्तीला केलेल्या या चॅटमध्ये अंकितानं सुद्धा व्ही I P गेस्टचा उल्लेख केला होता. व्ही I P गेस्टला स्पेशल सर्व्हिस द्यायची आहे असं तिनं म्हटलं होतं. तेव्हापासून हा व्ही I P guest कोण याची चर्चा सुरू झाली होती. नुकत्याच समोर आलेल्या या नव्या ऑडिओमुळं हा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला. उर्मिला सनावरच्या म्हणण्यानुसार ती एक अभिनेत्री आणि हरिद्वारचे माजी भाजप आमदार सुरेश राठोड यांची दुसरी पत्नी आहे. उर्मिलानं दावा केलाय की या ऑडिओ क्लिपमध्ये तिचा आणि सुरेश राठोड यांचा आवाज आहे. त्यात सुरेश राठोड तिला सांगतायत की अंकिता भंडारी हिची हत्या का आणि कशी झाली. सोबतच तो व्ही I P guest कोण हे सुद्धा सुरेश राठोड मला सांगत असल्याचं उर्मिला सनावर म्हणते. तिच्या म्हणण्यानुसार सुरेश राठोड यांनी व्ही I P गेस्टचा उल्लेख गट्टू असा केला आहे. हा गेस्ट म्हणजे भाजपचे राष्ट्रीय महासचिव आणि माजी राज्यसभा खासदार दुष्यंत कुमार गौतम आहेत असा दावा उर्मिला सनावर हिनं केला आहे. उर्मिला सनावरचा हा व्हिडिओ, त्यानंतर रिलीज केलेली ऑडिओ क्लिप आणि तिनं केलेले दावे यामुळं मोठी खळबळ उडाली. हा ऑडिओ क्लिप समोर आल्यानंतर दुष्यंत कुमार गौतम यांनी थेट दिल्ली उच्च न्यायालयात धाव घेतली. त्यानंतर सात जानेवारीला सुनावणी देताना उच्च न्यायालयानं अंकिता भंडारी प्रकरणात दुष्यंत कुमार गौतम यांचं नाव कुठेही वापरण्यास मनाई केली आहे. उच्च न्यायालयानं सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स, काँग्रेस पक्ष आणि आम आदमी पार्टी यांना दुष्यंत कुमार गौतम यांचं नाव या प्रकरणाशी जोडणाऱ्या सर्व पोस्ट सोशल मीडियावरून काढून टाकण्याचे निर्देश दिले. न्यायालयानं म्हटलंय की अधिकृत तपासात असा कोणताही उल्लेख नाहीये. दुसरीकडे भाजपचे माजी आमदार सुरेश राठोड यांनी या ऑडिओ क्लिप खोट्या असून तो ए I generated असल्याचा दावा केलाय. हे पक्षाला बदनाम करण्याच्या उद्देशानं केलं गेलं असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. पण उर्मिला सनावरचा हा व्हिडिओ आणि तिनं रिलीज केलेल्या ऑडिओ क्लिपनंतर उत्तराखंडमध्ये लोक मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरले. त्यांनी व्ही I P नेत्याला अटक करण्याची आणि सीबीआयच्या चौकशीची मागणी केली. भाजपमधल्या अनेक नेत्यांनी सुद्धा या प्रकरणाची पुन्हा नव्यानं चौकशी करण्याची मागणी केली. या संदर्भात मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी यांच्या कार्यालयाबाहेर आंदोलनही करण्यात आली. महत्त्वाचं म्हणजे तीन वर्षांपूर्वी अंकिता भंडारी हत्या प्रकरणासाठी स्पेशल एसआयटीची स्थापना करण्यात आली होती. त्या एसआयटीनं तपासादरम्यान व्ही I P अँगलचा शोध घेतला होता, पण कोणतेही पुरावे सापडले नव्हते. आता हा व्ही I P गेस्टचा अँगल पुन्हा नव्यानं समोर आल्यानं यावेळी त्याची चौकशी व्हावी अशी मागणी करण्यात येते. या प्रकरणात उत्तराखंड सरकारवरती सर्व बाजूंनी दबाव निर्माण झाल्यानंतर सरकारनं याचा तपास करण्यासाठी पुन्हा एकदा एसआयटीची स्थापना केली. दरम्यान मुख्यमंत्र्यांनी बुधवारी स्पष्ट केलं की या प्रकरणात ज्या व्ही I P नेत्याचं नाव घेतलं जात आहे तो दहा सप्टेंबर दोन हजार बावीस ते वीस सप्टेंबर दोन हजार बावीस दरम्यान उत्तराखंडमध्ये नव्हता. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की सरकार कोणत्याही प्रकारच्या चौकशीसाठी तयार आहे, पण कोणताही निर्णय घेण्याआधी समोर आलेल्या तथ्यांची आणि पुराव्यांची सत्यता जाणून घेणं आवश्यक आहे. इकडं हा व्हिडिओ आणि ऑडिओ क्लिप जाहीर केल्यानंतर स्वतः उर्मिला सनावर गायब असल्याचा दावा केला जात होता, पण बुधवारी ती उत्तराखंडच्या एसआयटी समोर हजर झाली. बुधवारी एसआयटीनं उर्मिलाची देहरादूनमधल्या एका अज्ञात ठिकाणी पाच तास कसून चौकशी केली. चौकशी दरम्यान तिचा जबाब नोंदवण्यात आला. त्या संपूर्ण प्रक्रियेचं व्हिडिओ रेकॉर्डिंगही करण्यात आलं. उर्मिला सनावरच्या म्हणण्यानुसार व्हायरल व्हिडिओ क्लिप अपूर्ण आहे. तिनं ते संपूर्ण रेकॉर्डिंग पोलिसांना दिलं आहे. मी पोलिसांना आणखीन दोन रेकॉर्डिंग दिले आहेत, याची अंकिता भंडारी प्रकरणाच्या तपासात मदत होईल असं तिनं म्हटलंय. या सगळ्या प्रकरणावरती उर्मिला सनावर हिनं आणखीन एक व्हिडिओ जारी करून मी नार्को टेस्ट करायला तयार असल्याचं म्हटलंय. शिवाय सुरेश राठोड यांनीही नार्को टेस्ट करायला हवी, कारण त्यांनीच सर्व काही उघड केलं असल्याचं उर्मिलानं म्हटलंय. सध्या तर या सगळ्या प्रकरणावरून उत्तराखंडमधलं वातावरण प्रचंड तापलं आहे. अंकिता भंडारी हिच्या वडिलांनी सरकारकडे सीबीआय चौकशी करण्याची मागणी केली आहे. लोकांचा आरोप आहे की या प्रकरणामध्ये जो कोणी व्ही I P guest आहे त्याला वाचवण्याचा प्रयत्न सरकारकडून केला जातोय. विरोधी पक्षांनीही हे प्रकरण उचलून धरलंय. यावरून सरकार विरोधात ठिकठिकाणी आंदोलन होत आहेत. आता येत्या अकरा जानेवारीला सीबीआय चौकशीच्या मागणीसाठी उत्तराखंड बंदची हाक देण्यात आली. आता या प्रकरणात पुढे काय होतं, या प्रकरणात सीबीआय चौकशी होते का, उर्मिला सनावरच्या चौकशीत काय समोर येतं आणि व्ही I P guest कोण याबाबत काय खुलासे होतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबाबत काय वाटतं, तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करायला विसरू नका.